नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आपण आलो आहोत फलटण येथील अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी आलो आहोत, ज्या ठिकाणी Govind milk and milk product private limited तसेच श्रीमंत सईबाई महाराज महिला सहकारी पतसंस्था मर्यादित Phaltan, giants group of Phaltan Saheli, Narsoba ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित फलटण व राजे ग्रुप फलटण यांच्या वतीने हळदी कुंकू समारंभाचं भव्य आयोजन या ठिकाणी के- करण्यात आलं आहे. अ, ज्या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेच्या मा- माजी सदस्य श्रीमंत शिवांजलीराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी फलटण तालुक्यासह अ, संपूर्ण अ, तालुक्यातील महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, कालच या ठिकाणी मधुजी हायस्कूल या ठिकाणी फलटण शहरातील म- महिलांसाठी अ, हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर आज या अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी अ, फलटण तालुक्यातील ग्रामीण भागातील महिलांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी अ, मान्यवरांच्या उपस्थितीत तसेच अ, सातारा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष अ, श्रीमंत शिवाजी शिवांज एक दोन मिनिट सर थांबवा इथं. असं इथं थांबवा आता. इथे यामध्ये अ, या ठिकाणी अ, सर्व मान्यवर महिला उपस्थित आहेत. या इथं मध्ये थांबूया, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबूया. अ, सर्व अ, इथे इथे या मॅडम, मध्ये या मध्ये. सातारा जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य श्रीमंत शिवांजली राजे नाईक निंबाळकर आहेत. गेल्या तीस वर्ष फलटण तालुक्याच्या सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करतात, राजकीय क्षेत्रामध्ये अ, कार्य कर अ, करतात, जिल्हा परिषद प्रतिनिधित्व करतात, त्या आपल्याशी उपलब्ध आहेत. तर अ, वहिनी साहेब, काय सांगाल, हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे?
हळदी कुंकाचा कार्यक्रम हा गेले अनेक वर्ष सईबाई महिला पतसंस्थेच्या मार्फत मी घेत होते. करोनाच्या काळामध्ये हा थोडासा खंडित पडला होता आणि मागच्या वर्षीपासून हा परत आम्ही सुरू केलेला आहे. या निमित्ताने तालुक्यातल्या महिला सर्व आम्हाला भेटतात आणि एक चांगलं वाटतं सगळ्या महिलांना भेटायला. इथून पुढे सुद्धा हा कार्यक्रम असाच दरवर्षी घेतला जाईल. यावर्षी आम्ही दोन प्रकारचे कार्यक्रम घेतले. एक म्हणजे ग्रामीण महिलांच्या महिला आहेत त्यांना आम्ही आनंद मंगलवर ठेवलेला आहे आणि जे शहरातल्या महिला आहेत प्रामुख्याने त्यांच्यासाठी काल आम्ही मधुजी हायस्कूलमध्ये ठेवलेले आहेत. दोन्ही कार्यक्रमाला उत्स्फूर्त साथ आम्हाला महिलांची मिळालेली आहे आणि दरवर्षी कुठला ना कुठला कार्यक्रम गोविंद मिलच्या मार्फत मी ठेवायचा इथं सर्वांना आश्वासित केलेलं आहे. मनोरंजनाचा असेल किंवा हळदी कुंकवाचा असेल किंवा नुसतं भोजनाचा जरी असेल तर एक तरी महिलांसाठी कार्यक्रम इथून पुढे मी घेणार आहे.
अ, निश्चितच दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवले जातील असं या ठिकाणी अ, सांगण्यात आलं आहे. सर्व मान्यवर महिलांच्या उपस्थितीत या ठिकाणी स-, अ, गेले तासभरापासून या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. अ, दोन मिनिटं वाटप करा वहिनी साहेब. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येनं, अ, महिला उपस्थित आहेत. फलटण तालुक्याच्या ग्रामीण भागातील महिला उपस्थित आहेत.
देऊ या ना पुढे.
पलीकडच्या बाजूला महिलांना
या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेच्या माजी अध्य- माजी सदस्य श्रीमंत शिवांजलीराजे नाईक निंबाळकर, फलटण पंचायत समितीच्या माजी सभापती सौ रेश्माताई भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ उषाताई गावडे, या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य सौ उषादेवी गावडे, मार्केट कमिटीच्या माजी संचालक कम सौ कमल शिवाजी लंगुटे, माजी पंचायत समिती सभापती प्रतिभाताई धुमाळ, माजी नगरसेविका प्रगतीताई कापसे, त्याचबरोबर फलटण मार्केट कमिटीच्या संचालिका सौ जयश्रीताई सस्ते, ढवळेवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच या ठिकाणी रेखाताई माने, कोळकी ग्रामपंचायतच्या माजी सरपंच सौ रेश्माताई देशमुख, त्याचबरोबर लतिकाताई अनपट आदी विविध मान्यवर महिलांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या निमित्तानं साज या मराठी व हिंदी सुमधुर कार्यक्रम गीतांचा कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी सुरू आहे. मोठ्या संख्येनं ग्रामीण भागातील महिला या ठिकाणी उपस्थित आहेत.
वर
तिकडे दाखव जरा.
दीपकरावांचा मान आणि क्रीडांची
घ्या एकदा.
गरिबीची करू नये निंदा, गरिबीची करू नये निंदा, श्रीमंतीचा करू नये गर्व, श्रीमंतीचा करू नये गर्व, ज्ञानेश्वर रावांच्या जीवावर अर्पिले जीवन.
रांग दाखव, रांग.
प्रिया प्रवीण भोयटे यांनी चांगला
चालू आहे काय?
वर यायचं आणि सरांना विनंती आहे सादर करा.
चालू नाही.
सर्वांनी पुढे बसा.
हॅलो.
एक गाणं सरांचं आपण छान ऐकूया आणि मग त्यानंतर उखाणे घेऊया.
हळद हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते गोळात, विक्रमरावांचे नाव घेते, गोविंद मिल्कच्या हळदी कुंकाच्या मेळ्यात. नाही, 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 नाव घेते.
वरती या, वरती या, वरती या. नुसता प्रश्न. आपल्याला काय चालली?